कुठलाही कोर्स न करता, नॉन I T background आहे, गॅप आहे, अरे तरीसुद्धा जावा डेव्हलपर बनता येतं, आय टीमध्ये जाता येतं. या सगळ्या गोष्टी या व्हिडिओमध्ये मी कव्हर करेल. जय शिवराय सगळ्यांना. मी तुमचा मित्र, तुमचा भाऊ, तुम्हाला हेल्प करतो जावा रिलेटेड कॉन्सेप्ट कशा अंडरस्टँड करायच्या. दुसरी गोष्ट, याच्यापेक्षा महत्त्वाची गोष्ट, गावाकडची भोळी भाळी पोरं राव शहरात येतात, पुणे मुंबईसारख्या ठिकाणी येतात आणि फसली जातात. त्यांना गाईड करायचं काम या चॅनलवरती केलं जातं. आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे. कुठलाच कोर्स करायची गरज नाही पोरांनो, खरंच गरज नाही आहे. Okay, without taking any course, जर तुमचं बॅकग्राऊंड नॉन I टीसुद्धा असेल, तुमचा गॅप असेल, सगळ्या गोष्टी या व्हिडिओमध्ये मी कव्हर करेल. कशा प्रकारे तुम्ही आय टीमध्ये एंट्री मिळवू शकता आणि it is totally possible. Okay, आजकाल तुम्ही बघताय कॉम्पिटिशन खूप वाढलं आहे, रिसेशन चालू आहे, जॉब्स कमी आहेत. I can agree with that. पण या रिसेशनमध्ये, या कॉम्पिटिशनमध्ये तुम्ही स्वतःला कसं सिद्ध करू शकता, तुम्ही स्वतः जॉब कसा घेऊ शकता, शेवटपर्यंत बघा, ऐका. सगळ्यात पहिली गोष्ट, अरे courses is not important. Important काय माहीत आहे का, तुम्ही स्वतःहून काय शिकताय ते खूप महत्त्वाचं आहे पोरांनो. कारण कोर्सेस तर चालूच आहेत, प्लेसमेंटच्या फेक प्रॉमिसेस चालू आहेत, गॅरंटी देतो आम्ही, हे सगळं चालू आहे मार्केटमध्ये, तुम्ही बघताय. पण मेन विषय काय माहीत आहे का, तुमच्या रिझ्यूममध्ये course, I have completed Java full stack development, याच्यापेक्षा महत्त्वाचं आहे तुम्ही त्या जावा फुल स्टॅक डेव्हलपमेंटच्या कोर्समध्ये काय काय शिकलात आणि तुम्ही स्वतःहून त्या गोष्टी लर्न केल्या का, अंडरस्टँड केल्या का. आता शिकवल्या पण येतच नाहीत. असे कित्येक स्टुडंट आहेत तीन तीन चार चार कोर्स करून काहीच येत नाही आहे. किती कोर्स केल्यानंतर जॉबला गेलो, अरे कितीही करा काहीच उपयोग नाही. मेन मेन काय माहीत आहे का, त्या कोर्समध्ये काय शिकवलं किंवा तुम्ही स्वतःहून काय केलं हे महत्त्वाचं आहे बरं का. एक सांगू एक सांगतो, कोर्स केल्याने जॉब लागत नाही. पहिली गोष्ट, जॉब लागतो कोर्स नंतर किंवा कोर्सच्या पिरियडमध्ये तुम्ही किती मेहनत घेतली, तुम्ही स्वतःहून किती गोष्टी केल्या, किती प्रोजेक्ट्स केले, किती प्रकारे कशा प्रकारे तुम्हाला त्या गोष्टी अंडरस्टँड झाल्या, हे लय महत्त्वाचं आहे. नाहीतर उगं कोर्स म्हणून करायचा उपयोग नाही आहे, कारण कित्येक पोरं कोर्स करून असेच आहेत. रिझन, कोर्समध्ये लाईक काय शिकवलं I don't know, त्यांनी कशा प्रकारे अडॅप्ट केलं ते त्यांनाच माहीत आहे, राईट. आणि त्याच्यामुळं मार्केटमध्ये बाहेर पडले, they don't have job, they are not able to take the job. Job आहे पण they are not able to take the job, हे मान्य करावं लागेल तुम्हाला, बरोबर. त्याच्यामुळं कोर्सला प्रायोरिटी देऊ नका. यूट्यूब, युडमीवरती पोरांनो लय मरणाच आहे रे, किती किती नॉलेज आहे मला सांगा. फक्त पोरांना लागते एक गायडन्स की बाबा नाही मला कोणतरी सांगणारा पाहिजे, त्याच्यामुळे पोरं कोर्सकडे जातात. मी म्हणेल ठीक आहे, गेलात तरी जावा, बट राव चांगला कोर्स शोधा, चांगल्या ठिकाणी ॲडमिशन घ्या, खरंच तिथून तुम्हाला नॉलेज भेटतंय. एक गोष्ट मी ऑब्झर्व केली बरं का, पोरं प्लेसमेंट गॅरंटी बघताय, अरे नॉलेज गॅरंटी कुठं ठेवली तुम्ही? नॉलेज गॅरंटी बघत नाहीत. हां, तुम्ही प्लेसमेंट गॅरंटी देताय, चला माझं ॲडमिशन कन्फर्म, किती पन्नास द्यायचे, पन्नास. अरे बट what about knowledge? त्यांच्याकडून नॉलेजची गॅरंटी द्या, नॉलेजची गॅरंटी घ्या रे त्यांच्याकडून की बाबा आम्हाला चांगलं नॉलेज भेटेल का? ज्यांचे कोर्सेस झाले, जॉबला आहेत, त्यांच्याकडून लिस्ट काढा, काय काय स्किल नेसेसरी आहेत कंपनीमध्ये जॉबसाठी, ते स्किल आम्हाला शिकवले जातील का? हो, प्लेसमेंटची गॅरंटी तुम्ही घेताय, प्लेसमेंट तुमची झाली बी, अरे सर्वाईव्ह कसं कराल? बघा आजकाल दोन प्रॉब्लेम, सगळे सॉफ्टवेअर इंजिनियर जे ज्यांना जॉब पाहिजे ना आय टीमध्ये, त्यांना दोनच प्रॉब्लेम आहेत. पहिला म्हणजे जॉब घ्यायचा कसा, पहिल्यांदा जॉब घेणं हा एक प्रॉब्लेम आहे. ओके, खूप कॉम्पिटिशन वाढलं आहे आणि टेक्निकल स्किल खूप पाहिजेत कंपनीला, एक्सपेक्टेशन खूप आहेत. पहिला प्रॉब्लेम गेटिंग the job. आणि दुसरा प्रॉब्लेम आहे ज्यांना जॉब लागला आहे, सर्वायविंग the job. He job survive झाला पाहिजे, जॉब तर लागतो, but how to survive it is very we can say मुश्किल टास्क आहे भाई. कारण कंपनीमध्ये सर्वाईव्ह करण्यासाठी अपडेटेड टेक्नॉलॉजीवर अपडेट राहावं लागतं. जे टेक्नॉलॉजी कंपनीमध्ये यूज होत आहेत, आउटडेट झालं, नवीन आली, you need to learn. मग सर्वाईव्ह करणं लय महत्त्वाचं आहे बरं का. ह्या दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. मग जॉब घेण्यासाठी मित्रांनो तुमच्याकडे प्रोजेक्ट्स पाहिजेत जे रिअल वर्ल्डचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करतील. तुमचा रेझ्युम स्ट्रॉंग पाहिजे. स्ट्रॉंग म्हणजे अरे रेझ्युममध्ये स्किल्स पाहिजे, राईट? तुम्हाला काय काय येतं आहे, गीट येतं आहे, गिटहब येतं आहे, जिरा येतं आहे, बिटबकेट येतं आहे, मायक्रो सर्व्हिसेस येतं आहे, स्प्रिंग बूट येतं आहे, पोस्टमॅन येतं आहे, जावाचे फीचर्स येतात, मल्टी थ्रेडिंग येतं आहे, उप्स कॉन्सेप्ट, कलेक्शन. कुठं आहे? पोरं टाकतात I have completed Java full stack development course. What about skills? I have strong communication, I have strong leadership knowledge, I can handle the team. Where it is, right? ह्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत. आणि इवन स्ट्रॉंग प्रोजेक्ट्स, एक दोन तीन प्रोजेक्ट्स तुमच्या रेझ्युममध्ये पाहिजेत to getting the job, right? लिंक्डइनवरती connections बनवले पाहिजे, लिंक्डइनवरती एच आर्सना मॅसेज पाठवले पाहिजे, प्रॉपर मॅसेज बनवून पाठवा, रिझ्यूमसोबत पाठवा. अरे एक नाही दोन नाही, एखादा तरी रिप्लाय येईल शंभर दोनशेमधून, पाठवा ना, कनेक्शन्स बनवा ना. पण त्याच्या अगोदर सांगू, you should be strong. बरोबर डायरेक्ट कनेक्शन बनवायला चालतात, रिझ्यूम पाठवतात. अरे बट तुमच्या रिझ्यूममध्ये स्किल्सच नाही आहेत, का तो तुम्हाला रिप्लाय करेल? सांगा, बरोबर आहे की नाही पोरांनो? वाईट वाटते पोरांना बोललेलं, पण ही रियालिटी आहे. तुम्ही करताय मॅसेज, करताय कनेक्शन बनवा, रिप्लायच येत नाही because of lack of skill. Industry level, industry ready skills आपल्याकडे पाहिजेत, जेणेकरून We have to survive, right? आपल्याला जॉब तर पाहिजेच, पण परत सर्वाईव्ह पण झालं पाहिजे ना. नाहीतर घेतलं, परफॉर्मन्स कमी, काढून टाकलं. It is not good, right? त्याच्यामुळं कुठल्याही कोर्सची बाहेरच्या तर गरज नाही मला असं वाटतंय. तुम्ही सगळ्या गोष्टी ऑनलाईनसुद्धा करू शकता. फक्त स्वतःची तयारी पाहिजे, स्वतःची तयारी पाहिजे. I can do everything by myself. मी स्वतः करू शकतो. मला कुठल्या कोर्सची गरज नाही, बाहेर जायची गरज नाही, मला त्या सर्टिफिकेटची गरज नाही. नो, गरज गरज नाही रे. Online everything is available. Even आपल्या यूट्यूब चॅनलवरती दुनियाभराचं नॉलेज आहे. या नाही पण दुसरा एक चॅनल आपला Aadiandjava, त्याच्यावरती दुनियाभराचं नॉलेज आहे. जावा, स्प्रिंग बूट, मायक्रोसर्व्हिसेस सगळं पडलं आहे त्याच्यावरती, प्रोजेक्ट्स पडले आहेत दुनियाभराचे, right? So go there and watch that videos guys. Even बाकीचे स्किल्स शिकायचे असतील, यूट्यूब पूर्ण भरलं आहे रे. स्वतःची तयारी पाहिजे. काय काय जणांचा प्रॉब्लेम काय होतो माहिती आहे? कन्सिस्टन्सी बसत नाही. काय काय जण म्हणतात, सर मी यूट्यूबवर जर एखादी सिरीज फॉलो करायला लागलो, एक दोन व्हिडिओ बघतो, तीन चार बघतो, आणि then flow तुटतो यार. मध्येच मध्येच वाटते की यार नाही करायला पाहिजे, कारण काय कुठला तरी व्हिडिओ येतो, तो सांगतो जॉबच नाहीत मार्केटमध्ये, संपला विषय, पडलं पाणी. म्हणून जॉब्स आहेत मित्रांनो, जॉब नाहीत नाही ते का सांगितलं जातं? इवन मी पण कधी कधी सांगतो, रिझन is that की तुम्ही आणखीन स्वतःला कॅपेबल बनवावं, स्ट्रॉंग बनवावं म्हणून सांगितलं जातं. कॉम्पिटिशन खूप आहे, राईट? त्याच्यामध्ये तुमचा नंबर लागणार आहे, पण you should become ready for that. तुम्ही रेडी व्हायलाच पाहिजे. ओके, त्याच्यामुळं तुमचा गॅप जरी असेल ना, बघा गॅपचा पण प्रॉब्लेम येतो. तर माझा गॅप आहे, बघ तीन वर्षापेक्षा जास्त गॅप, एक त्याच्यामध्ये खूप प्रॉब्लेम्स येतात कंपनीमध्ये, व्हेरिफिकेशन वगैरे सगळ्या गोष्टी विचारलं जातं, का गॅप आहे, कशामुळे आहे. त्यावेळेस थोडं प्रॉब्लेम होतं तो हँडल करण्यासाठी. पण दोन दीड वर्षाचा, एक वर्षाचा काहीच प्रॉब्लेम नाही आहे. तुम्ही सांगू शकता मी स्वतःला अपग्रेड करत होतो, राईट? मी कोर्स करत होतो, राईट? मी जॉब फाइंड आउट करत होतो, स्वतः अपडेट करत अपग्रेड करत होतो, that's why हा गॅप पडला आहे, right? So they will agree यार, एवढं ह्याच्यामध्ये नाही आहे. इथून सुद्धा पोरांना जॉब लागलेले आहेत, even they having like one year or two year gap. त्याच्यामुळे गॅपचं टेन्शन घेऊ नका. फक्त पासआउट झालात, जे पासआउट होत आहेत पंचवीसचे, लक्षात घ्या टाईम कमी आहे, लिमिटेड आहे. त्यामुळे स्वतःवरती काम करायला चालू करा. टाईमपास सोडा, खरंच सोडा. वेळ खूप कमी आहे, खूप कमी आहे वेळ. कारण एकदा गॅप पडला प्रॉब्लेम्स येतात, तुम्हाला आताच मी सांगितलं. त्यामुळे स्वतःवरती काम करणं चालू करा, स्किल्स घेणं चालू करा. काय काय स्किल्स घ्यायचे आहेत, कसं काय काय, मी फुल स्टॅक जावाची सिरीज ऑलरेडी स्टार्ट केली, तर तुम्ही नाही नाही बघितली नसेल, लेट नाही झाला, चारच व्हिडिओ झालेत. या चॅनलवरती लाईव्ह सेक्शनमध्ये जावा, फुल स्टॅक जावा माझ्यासोबत फ्रीमध्ये शिका. एकदा अनुभव घेऊन बघा कसं वाटतं मला कमेंट करून सांगा. ओके, I think मी सगळे पॉईंट कवर केले. इव्हन तुमचं नॉन I T background असेल, don't worry, struggle जास्त करावं लागेल, पण I T job तुमच्यासाठी सुद्धा आहे. थोडंसं स्ट्रगल जास्त करावं लागेल. आय टीवाले दोन तास करतात, तुम्ही चार तास अभ्यास करा.
कारण कॉन्सेप्ट अंडरस्टँड करायला तुम्हाला वेळ लागतो, right? So need to give double hours as compare to I T guy, okay? त्याच्यामुळं करा या गोष्टी. डेफिनेटली विदाऊट कोर्ससुद्धा जॉब घेता येतो. खूप एक्झाम्पल आहेत, खूप एक्झाम्पल आहेत माझ्याकडे. कुठलाच कोर्स केला नाही तरी पण आय टीत काम करतोय. स्वतःची तयारी होती, स्वतःची जिद्द होती, मी करू शकतो स्वतः. सगळं स्वतःहून केलं. Preparation, resume preparation, mock interview, everything by seeing the YouTube, right? सगळं सोर्सेस आहेत आपल्याकडे. आपली तयारी पाहिजे मैदानात उतरायची. मैदान पुन्हा गाजतंय का नाही ते बघा, गाजणारच. फक्त स्वतःची तयारी ठेवा. सगळ्यांना माझ्याकडून जय शिवराय.